फरशी स्टॉप येथील Datafrontline कंपनीवर पोलिसांनी धाड घातली. कंपनीकडे कोणतेही अधिकृत दस्तऐवज नसताना कंपनीने शेहेचाळीस जणांकडून एक लाख पंधरा हजार रुपये उकळले आहेत. रजिस्ट्रेशनच्या नावावर पैसे घेतले, मात्र कामाचे पैसे दिले गेले नाहीत. सिटी न्यूजने याचा उलगडा करून भंडाफोड केला असता फ्रेझरपुरा पोलिसांनी धाड घालून सामान जप्त केलं व काम करणाऱ्या तिघांना अटक केली आहे. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराचा आमिष दाखवून ठगवणाऱ्या Data Frontline Solution Private Limited या कंपनीचा भंडाफोड सिटी न्यूजने केला आहे. बुक किंवा novel typing, page typing, form filling, handwriting अशी कामं Datafrontline solution company द्यायची. त्यासाठी अडीच हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन करण्यास उमेदवारांना भाग पाडायचं, त्यानंतर काम द्यायचं. कामात चुका काढायच्या आणि मेहनतीचा पैसा मायनस करत करत शून्यावर आणून उमेदवारांना पैसे द्यायचे नाही, असा गोरखधंदा Data Frontline Solution Private Limited कंपनीचा होता. उदाहरणार्थ हँडरायटिंगचं काम कंपनी देत असे. त्यांनी दिलेल्या पुस्तकातील लिखाण कॅपिटल लेटर्समध्ये उमेदवाराने करून द्यायचं, त्यामध्ये कंपनीने चुका काढायच्या व पैसे द्यायचे नाही, असा हा फसवणुकीचा व्यवसाय थाटलेला होता. रजिस्ट्रेशनच्या नावावर शेहेचाळीस जणांकडून एकूण एक लाख पंधरा हजार रुपये कंपनीने लुबाडले. पुण्याला मेन ऑफिस असल्याचं व ते पैसे पुण्याला पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात पर्सनल अकाउंटवर हा पैसा जमा होत असल्याचं निष्पन्न झालं आहे. हा सगळा भंडाफोड सिटी न्यूजने केला. हे प्रकरण पोलीस आयुक्तांच्या दालनात गेलं व त्यांनी कारवाईचे आदेशही दिले.
हे तू पैसे घेतले हे प्रूफ तुझ्यापाशी, तू लोकांना पैसे दिले ते प्रूफ दाखव. आणि काय आम्ही याच्यात तू ह्या लोकांना मोठं खूप भरून आलेल्या लोकांपासून माल भरलेला आहे.
फायदा काय टायपिंगचा फायदा काय?
हा काय फायदा आहे?
ते नेटवर अपलोड करतो मी कुठलेही म्हणजे नवीन.
अबे साले सडले पुस्तके कुठं रद्दीमध्ये भेटते येतं, दहा रुपये किलो भेटते पुस्तकं, कुठून आणतो आम्ही आणतो शंभर रुपये, आम्हाला फुकट भेटते ते. हा हे काही अर्थ आहे का नाही लोकांना?
मात्र फ्रेझरपुराच्या एपीआयने निराळच नाट्य रंगवलं.
कडून की हे चुकीची माहिती देतात. खूप खूप तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सर्व आम्हाला माहिती आहे काय चालते काय नाही चालते. तुम्ही चुकीची माहिती दिली साहेबांनी, ज्याच्याशी तुम्ही बोलले की त्यांनी बोगस नावाने कंप्लेंट पावती दिली. तुम्हाला समजत नाही काही, तुम्ही कोणाशी काय बोलत आहात, तुम्ही तुमच्याशी तुमचे काय संदर्भ त्याला मला नाही माहित. आता काहीच उलट नाही, तुम्ही त्याला कसं वाचते हे प्रयत्न करत आहात. कंपनीचे मालक येत आहे, हे येत आहे, तुमचं काय इंटरेस्ट कंपनीच्या मालकामध्ये?
फ्रेझरपुरा पोलिसांनी कंपनीच्या ऑफिसमधील सामान जप्त केलं व तेथे काम करणाऱ्या तिघांना अटकही केली.
Data frontline solution private limited ही कंपनी बोगस निघाली याचं पितळ सिटी न्यूजने उघडं पाडलं. पोलीस आयुक्तांच्या दालनात हे प्रकरण गेलं आणि त्यांनी कारवाईचे आदेशही दिले. कंपनी विरोधात तक्रार देण्यासाठी फिर्यादीसोबत सिटी न्यूजचे प्रबंध संपादक chandusojatiya गेले. सीपींच्या आदेशानुसार चारशे वीस कलमान्वये गुन्हा दाखल होणारच होता, तेवढ्यात एक फोन आला व चित्र पालटलं. फ्रेझरपुराचे एपीआय शिरसाट यांनी दादागिरी करत फिर्यादीलाच बोगस ठरवलं. पोलीस आयुक्त व फ्रेझरपुराच्या ठाणेदारांच्या आदेशांची पायमल्ली एपीआय शिरसाट यांनी केली. कंपनीच्या मालकाने शिरसाटला फोन केला व सेटिंग झालं. एपीआय शिरसाट यांनी थेट तक्रार घेण्यासच नकार दिला. यावरून फ्रेझरपुरा पोलीस गुन्हेगारांना वाचवत असल्याचं दिसून येत आहे. फ्रेझरपुरा ठाण्यात सेटिंग होत असल्याचं यावरून दिसून येतं. पोलीस आयुक्त मंडलिक यांनी हे प्रकरण आता आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवलं आहे.